पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात पळशी या गावी होळकरांचे दिवाण रामजी यादव कांबळे पळशीकर यांचा भुईकोट किल्ला आहे. पळशी हे गाव भुईकोटातच वसले असल्यामुळे चहुबाजूंनी तटबंदीने वेढलेले हे गाव पाहणेच मुळी एक सुंदर आनंदयोग ठरावा इतके हे गाव टुमदार आहे. हे गाव होळकरांचे दिवाण रामजी यादव कांबळे पळशीकर यांचे. त्यांच्या मुलाने म्हणजेच आनंदराव पळशीकर यांनी पानिपतच्या रणसंग्रामात मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे त्यांना हे गाव इनाम मिळालं. मग पळशीकरांनी येथे भुईकोट, वाडा व मंदिरांची उभारणी केली. नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आहोत ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पळशी येथे. पळशीचे मुख्य आकर्षण असलेले श्री विठ्ठल मंदिर व लाकडी कोरीवकामाचा उत्कृष्ट नमुना असलेला गावातील palshikar wada यांची आपण आपल्या मागील व्हिडिओत ओळख करून घेतली आहे. अद्याप व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण आज गावातील काशी विश्वेश्वर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पुरातन शिवमंदिराची ओळख करून घेणार आहोत. भुईकोटाच्या पूर्वाभिमुख भव्य दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर गावाच्या मुख्य चौकात सुंदर बांधणीचे पुरातन शिवमंदिर आपल्या नजरेस पडते. काशी विश्वेश्वर या नावाने ओळखले जाणारे हे मंदिर पूर्वाभिमुख असून साधारण तीन फुटी उंच ओट्यावर हे मंदिर उभे आहे. या मंदिराच्या समोरच एक छोटेसे मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेर विरगळ तर आतमध्ये पुरातन शिवलिंग, नागशिल्प तसेच विष्णू लक्ष्मीची स्थानक अवस्थेतील मूर्ती आपल्याला दिसून येते. काशी विश्वेश्वर मंदिराचे दगडी काम उल्लेखनीय असून सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी मंदिराची संरचना आहे. मंदिराच्या मागील भिंतीवर मारुतरायाचे एक छोटेखानी शिल्प आपल्या नजरेस पडते.
स्तंभ विरहित असलेल्या मंदिराच्या सभामंडपात दोन देवकोष्टके असून एकात भैरव तर दुसऱ्या देवकोष्टकात श्री गणेश मूर्ती आहे. तसेच सभामंडपात इंद्रिय निग्रहाचे प्रतीक असलेले कासव आपल्या दृष्टीस पडते. गर्भगृहाचे प्रवेशद्वार सुंदर शिल्पांनी सजले असून ललाटबिंबावर श्री गणेश प्रतिमा आहे. गाभाऱ्यात दक्षिणोत्तर असे सुरेख शिवलिंग आहे. कधीकाळी पळशीच्या वैभवाची साक्ष असणारी वास्तू आज मात्र अतिक्रमणाची विळख्यात हरपत चालली आहे. पळशीला भेट देणाऱ्या अधिकतर लोकांना या मंदिराबद्दल माहितीच नसते, परंतु हे मंदिर देखील होळकरकालीन स्थापत्यकलेचा सुरेख नमुना असून पळशी भेटीत चुकू नये असे हे ठिकाण आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.